वाढती थंडी पाहता शहरातील अहम युवा सेवा ग्रुप वतीने अमरावती शहरच नव्हे तर ग्रामीण भागात जाऊन शेकडो नागरिकांना ब्लँकेटचे वाटप करून मानवतेचा परिचय दिला. अमरावतीसोबतच बडनेरामधील काटामला, बहिलोलपुरा, बडी शिवणी, छोटी शिवणी, शिमगाव, खरबी यासह चौदा गावात जाऊन ब्लँकेट वितरण करण्यात आले.
राष्ट्रसंत परम गुरुदेव श्री नम्रमुनी महाराज साहेब यांच्या प्रेरणाने शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले अहम युवा सेवा ग्रुप वतीने गोरगरीब नागरिक, वृद्ध, दिव्यांगांना वाढत्या कळकळ्याच्या थंडीत थंडीपासून बचाव होण्यासाठी चौदा गावात ब्लँकेट वितरण करण्यात आले. अमरावतीसह बडनेरा ग्रामीण भागातील काटआमला, बहिलोलपूर, बडी शिवनी, छोटी शिवनी, शिपंगाव, खबरी, इंची, नाकिक, नोरी, परलाम, निंभोरा, कौठा, पिंपरी तसेच एकूण चौदा गावातील दोनशे सदोतीस ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. अशात वृद्ध, दिव्यांग, निराधार नागरिकांना सर्व ग्रुपचे आभार मानले. यासोबतच सत्तावीस लहान मुलांना स्वेटर, टोपी, मॅट्रेस, चटई देण्यात आल्या, तर मुलींना हेअरबेल्ट आणि रंगीबेरंगी हेअरबेल्ट भेट देण्यात आल्या. अहम युवा सेवा ग्रुप वतीने ग्रामीण भागात ब्लँकेट वितरण कार्यक्रमात आयोजित महाप्रकल्प उपक्रमात श्री भोलेनाथ भक्त परिवार शेगाव, श्री संतोष माता सेवा समिती नागपूर, गुरुभक्त परिवार, इलाबेन हरीशभाई लाठिया परिवार, छबील लाठिया परिवार, अनुज कनक शहा परिवार, श्रीकृष्ण सेवा समिती परतवाडा, सचिन संगई, कांताबेन मारोतराव कुलेकर, प्रियांश किशोर दोशी, सुरेश दोशी, कलमडागा, गुरुभक्त परिवार, लक्ष्मी नारायण, रोशनी तपन, गांधी परिवार बडनेरा, भावनाबेन मीडिया परिवार, डॉक्टर चारुस्मिताबेन अनुज शहा परिवाराच्या सहकार्याने ब्लँकेट वाटप संपन्न झाला. आयोजित महाप्रकल्प यशस्वी करण्यासाठी बडनेरा येथील अहम सेवक नितीनभाई दोशी, शंकर गवई, अहम सेवक निमिष संघानी, विकास देसाई, वत्सल गांधी, भव्य धुवाविया, चिराग मेहता, निकिता धुवाविया, राजुल देसाई, निधी दोशी, आरती देसाई, रेखा शहा, उमा केडिया, पी आर ओ दीपिका दामानी आदींनी परिश्रम घेतले.